रात्री न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. रात्री न कळे दिवस न कळे, रात्री न कळे दिवस कळे, अंगी खेळे दैवत हे. अंगी खेळे दैवत हे. चिंतिले ते मनीचे जाणे, चिंतिले ते मनीचे जाणे, पुरवी खुने तरी ते, पुरवी खुने अंतरीचे. रात्री न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. नवसिया रवी नवस, भोगी त्यास भिन्न नाही. नवसिया पुरवी नवस, भोगी त्यास भिन्न नाही. तुका म्हणे समची देणे, तुका म्हणे समची देणे, समचरण उभा असे. आपण मनामध्ये जो काही गोष्टीचे चिंतन करतो, जे काही गोष्टीचे चिंतन करतो ते सर्व देव जाणतो. आपल्या अंतरंगातील सर्व खुणा तो ओळखून पूर्ण करतो. असे हे पांडुरंगा नावाचे दैवत आहे. त्याला रात्रही कळत नाही, दिवसाही कळत नाही. ते माझ्या अंगामध्ये सारखे खेळतच असतात. परमार्थामध्ये जो कोणी परमार्थासाठी उपयुक्त असणारा नवस बोलतो त्याची नवस हे दैवत पूर्ण करते व त्या भक्ताचे सर्व सुख दुःखादी भोग हे दैवत स्वतः भोगते व त्याच्यापासून भिन्न राहत नाही.
तुकाराम महाराज म्हणतात, हरीचे देणे हे सारख्या प्रमाणात आहे. अगदी तो जसा विटेवर त्याचे समचरण ठेवून उभा आहे, अगदी तसेच भगवान श्रीहरी सर्व मनोकामना पूर्ण करतो. तो विश्वाचा पालनहार आहे. तो प्रत्येक संकटात तोच सहाय्य करतो. भगवान श्री हरी सर्व मनो अभिलाषान पूरयति. स एव विश्वस्य पालनकर्ता सकलेषु क्लेशेषु सहाय्यो भवति. भगवान श्री हरी विठ्ठल, विष्णू, कृष्ण हेच विश्वाचे पालनहार आहेत. भक्ताच्या अंतकरणातील शुद्ध इच्छा ते पूर्ण करतात. संकटाच्या क्षणी तेच खरे आधार आणि सहाय्य असतात. हरी माझा दाता, हरी माझा थोर, तोची करीतसे जीवाचा आधार, तोची करीतसे जीवाचा आधार. मनोकामना पूर्ण करीतो सखा, दिनांचा दारी उभा तो निखळ. विश्वाचा तो पालक पालनहार, भक्तावरी करीतो सदा उपकार, भक्तावरी करीतो सदा उपकार. संकटी तो येतो धावून लागे, संकटी तो येतो धावून लागे. हरी नाम घेता भय सारे, हरी नाम घेता भय सारे पळे.